नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्री स्वामी चरित्र सारामृत ही पोथी घेऊन आलेली आहे. आज ह्यातील चौथा अध्याय आहे आणि हे मराठीमध्ये आहे आणि मला जितक्या सोप्या शब्दामध्ये आपल्याला समजवता येईल तितकंच मी मराठीमध्ये समजवेन. तर स्वामीचरणी हीच प्रार्थना की आपल्या ज्या स्वामी भक्तांपर्यंत हे पोहोचवायचं असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचू दे आणि माझी ही सेवा सफल होऊ दे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. नैवेद्य अर्पण करते. नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आज आपला अध्याय चौथावा आहे, अध्याय 4. आणि आपल्याला जर माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर आपण नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. श्री गणेशाय नमः. मुखे कीर्तन करावे. आपल्या मुखातून नेहमी आपण कीर्तन करत राहावं अथवा श्रवणी ऐकावे किंवा आपण श्रवण तरी करावं, म्हणजे आपण कमीत कमी कीर्तन ऐकावं तरी. षोडोपचारे पूजा करावे. षोडोपचारे म्हणजे पद्धतीप्रमाणे जशी आपण पूजा करतो तसं व्यवस्थितपणे पूजा करावी. स्वामीचरण भक्तीने, स्वामींच्या भक्तीमध्ये. न लगे करणे तीर्थाटन. तीर्थ तुम्हाला करायची गरज नाही जर तुम्ही स्वामींची भक्ती करत आहात तर. योगाभ्यास होम हवन, योगाचा अभ्यास किंवा होम हवनही करायची गरज नाही. सांडूनी अवघा क्षीण, हा अवघा क्षीण आपल्याला घ्यायची गरज नाही, फक्त आपण नामस्मरण करावे, म्हणजे आपण फक्त नामस्मरण करा. स्वामी नामाचा जप करिता, स्वामींच्या नावाचा जर आपण जप करतो, चारी पुरुषार्थ येती हाता. चारी जी पुरुषार्थ आहेत ती चारीची चारी पुरुषार्थ आपल्या हाती येतात.
तर आपण जसं धर्म, अर्थ, काम, मोक्ष याचा अर्थ आहे पुरुषार्थ. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. स्वामींचं चरित्र आपण जर गात असू किंवा ऐकत असू तर पुनरावृत्ती म्हणजे आपला जो पुनर्जन्म आहे तो आपला चुकेल आणि ह्याच जन्मामध्ये आपल्याला मोक्ष मिळेल. गताध्यायाची अंती, गेल्या अध्याय, ह्याच्या आधीचा जो अध्याय होता तिसऱ्या अध्यायाच्या शेवटी अक्कलकोटी आले यती, अक्कलकोटला स्वामी आले, यती म्हणजे स्वामी आले. नृपाराया दर्शन देती, नृपराया म्हणजे राजाला दर्शन दिलं त्यांनी. स्वेच्छेने राहती तयापुरी, त्यांच्या स्वतःच्या इच्छेने ते तिथेच राहिले अक्कलकोटास. चोळप्पाचा दृढ भाव, चोळप्पाचा दृढ विश्वास होता स्वामींमध्ये. घरी राहिले स्वामीराव, त्याच्या घरीसुद्धा राहिले स्वामी. हे त्याचे सुकृत पूर्व, हे त्याचं गेले जन्माची पुण्य आहे की स्वामी त्याच्या घरी राहिले. नित्यसेवा घडे त्याते, त्याला त्यांची नित्यसेवा करण्यामध्ये सौभाग्य त्याला लाभलं. जे केवळ वैकुंठवासी, जे फक्त वैकुंठाचे वासी आहेत. अष्टसिद्धी ज्यांच्या दासी, अष्टसिद्धी ज्या आहेत जसं अनिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकट्य, ईशत्व आणि वशित्व, ह्या ज्या अष्टसिद्धी आहेत जे त्यांच्या दासी आहेत. नवविधी निधी तत्पर सेवेसी, नवनिधी जे आहेत ते सुद्धा त्यांच्या सेवेस तत्पर आहेत. जसं पद्म्य, महापद्म्य, शंख, मकर, कच्छप, मुकुंद, नंद, नील आणि खर्व हे सुद्धा ज्याच्या दासी आहेत. ते धरती मानवरूप, त्यांनी मानवाचं रूप धरलं. चोळप्पा केवळ निर्धन, चोळप्पा हा निर्धन होता म्हणजे गरीब होता. परी स्वामी कृपा होता पूर्ण, लक्ष्मी होऊन या आपण सहज आली तया घरी. स्वामींच्या कृपेने त्याच्या घरामध्ये लक्ष्मी नांदू लागली. कैसी आहे तयाची भक्ती, नित्य पाहती परीक्षा यती. त्यांची भक्ती किती श्रेष्ठ आहे ते नेहमी परीक्षा बघतात, स्वामी नेहमी परीक्षा बघतात. नाना प्रकारे त्रास देती. आपण जेव्हा पण भक्ती मार्गात असतो तेव्हा आपल्याला नाना प्रकारचे त्रास होतात. त्यावेळेला काही वेळेला आपल्या मनातसुद्धा येतं की मलाच इतकं कष्ट का आहेत, पण ही आपली परीक्षा असते. परी तो कधी न कंटाळले, पण तो कधीच कंटाळत नाही जो खरा भक्त आहे. चोळप्पाची सद्गुणी कांता, चोळप्पा हा एक सद्गुणी पुरुष होता. तीही केवळ पतिव्रता, त्यांची जी कांता म्हणजे त्यांची जी बायको आहे चोळप्पांची, ती पतिव्रता होती. सदोदित तिच्या चित्ता, तिच्या नेहमी तिच्या चित्तामध्ये आनंद स्वामी सेवेचा, स्वामींची सेवा करायचा हेच तिच्या मनामध्ये एक छंद होता आणि ती नेहमी ते सातत्याने करायची. स्वामी नाना खेळ खेळती, स्वामी वेगवेगळे खेळ खेळत असे. विचित्र लीला दाखविती, त्यांच्या लीलासुद्धा खूप विचित्र असायच्या. नगरवासी जनांची भक्ती, नगरवास जे होते म्हणजे जे त्यांच्या गावातील लोक होते त्यांची भक्ती दिवसेंदिवस दृढ जडली. त्यांची दिवसेंदिवस जी भक्ती होती नगरातल्या लोकांची तीसुद्धा वाढत होती. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देशोदेशी झाली ख्याती. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती म्हणजेच स्वामी हे ईश्वरच आहेत आणि ह्यांची ख्याती, ख्याती म्हणजे त्यांचं जी प्रतिष्ठा आहे ती वाढतच गेली. बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरुनी. खूप सारे लोक तिथे दर्शनाला यायचे, त्यांच्या मनामध्ये एकच कामना होती की स्वामींचं दर्शन. कोणी संपत्ती कारणे कोणी मागती संताने, व्हावे म्हणून या लग्न येती दूर देशहुनी. कोणी संपत्ती मागण्यासाठी यायचं स्वामींना, कोणी त्यांना ज्यांना मुलं नाही ते मुलं मागण्यासाठी की मला मूल होऊ दे, किंवा कोणाचं लग्न होत नसेल तर ते लग्न होऊ दे ह्या हेतूने ते स्वामींच्या दर्शनासाठी लांब लांबून येत असे. शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले. शरीर भोगे कष्टले, शरीराला कष्ट होत असे, संसाराचा ताप जो आहे तो प्रत्येकाला सहन नाही होत. मायामय पसाऱ्याते फसले ऐसे आले किती एक. हा जो संसाराचा जो ताप आहे, आपल्याला जे नेहमी संकट येतात किंवा आपल्या शरीराला काही एखादा रोग झाला तर आपल्याला जे कष्ट होतात, हा सगळा एक मायाच आहे आणि ह्याच्यामध्ये बरेच लोक फसलेले आहे. सर्वांसी कल्पद्रुम समान, सर्वांची कल्पद्रू समान म्हणजे कल्पतरू म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, कल्पतरू जे वृक्ष आहे ते इच्छाधारी वृक्ष आहे. त्या वृक्षाला आपण काहीही मागितलं तर आपल्याला ते मिळतं. तसंच स्वामीसुद्धा आहेत, ते एका कल्पवृक्षाप्रमाणे आहेत. होऊनी कामना करती पूर्ण भक्ता जनाच अवतीर्ण मानव रूपे झाले. स्वामी जे आहे ते प्रत्येक भक्ताची कामना पूर्ण करत असत आणि त्यांनी त्यासाठीच मानव रूपाने जन्मही घेतला. भक्त अंतरी जे जे इच्छिती ते ते यतिराज पुरविती. भक्ताच्या अंतरीमध्ये जी पण त्याची इच्छा असेल ती स्वामी पुरवत असे. दृढ चरणी जयाची भक्ती त्यासी होती कल्पतरू. ज्यांची जी भक्ती आहे ती खूप दृढ असेल अशासाठी स्वामी हे कल्पतरूच होते जणू.
जे का निंदक कुटील तया शास्ते केवळ. जे निंदक होते, जे निंदा करायचे, बरेच लोक असतात जे निंदा करत असतात, त्यांना शास्ते म्हणजे त्यांना शासन म्हणजे त्यांना शिक्षासुद्धा मिळायची. नास्तिका प्रती तत्काळ योग्य शासन करिताती. जे नास्तिक असतील किंवा जे निंदा करत असतील त्यांना स्वामी लगेचच त्याची शिक्षासुद्धा द्यायचे. महिमा वाढला विशेष, कित्येक करू लागले दैव. स्वामींचा महिमा दिवसेंदिवस वाढत चालला होता आणि कित्येक लोक त्यांचा द्वेषसुद्धा करत होते. कोणा एका समयास वर्तमान घडले पै. एका वेळी, एका समयास म्हणजे एकदा काही घडलं. कोणी २ संन्यासी आले अक्कलकोटासी. कोणीतरी २ संन्यासी हे अक्कलकोटाला आले. हसुनी म्हणती जनासी, ढोंगियाच्या नादी लागला. ते हसून सगळ्या लोकांना त्या गावातल्या म्हणत असत की तुम्ही काय ढोंगीच्या नादाला लागलेला आहात. हा स्वामी नव्हे ढोंगी, जो नाना भोग भोगी. जे लोक होती, त्यातली जी लोक होती ते म्हणत असत की स्वामी हे ढोंगी नाही आहेत किंवा भोगभोगी नाही आहेत. साधू लक्षण याचे अंगी कोणते हो वसतसे. ते जे २ संन्यासी आलेले होते ते स्वामींची निंदा करत होते. ते म्हणत होते की स्वामी हे ढोंगी आहेत, हे भोग भोगण्यासाठी आहेत इकडे आणि ह्यांच्यामध्ये कुठलंही साधूचं लक्षण नाही आहे. मग तुम्ही काय वेड्यासारखे ह्यांच्या मागे लागला आहात? काय तुम्हा वेड लागले, वंदिता ढोंग्याची पावले. तुम्हाला कसलं वेड लागलं आहे की जे तुम्ही ह्यांची भक्ती करत आहात? यात स्वार्थ ना परमार्थ मिळे, फसला तुम्ही अवघेही. ह्याच्यामध्ये तुमचा कुठलाही स्वार्थसुद्धा ते तुम्हाला पूर्ण करून नाही देणार आणि तुम्हाला परमार्थही मिळून नाही देणार. तुम्ही सगळे फसलेले आहात, असे ते २ ढोंगी, २ संन्यासी होते ते म्हणाले. ऐसे तयानी निंदिले, समर्थांनी अंतरी जाणले, जेव्हा ते भेटीसी आले. ते अशी जी निंदा करत होते ते समर्थांना त्यांनी अंतर्मनानेच त्यांनी जाणलं जेव्हा ते त्यांच्या भेटीला आले. तेव्हा केले नवल एक, पहावया आले लक्षण. तेव्हा त्यांनी एक नवलच केलं, त्यांचे लक्षण बघितले. समर्थ समजले ती खूण, ज्या घरी बैसले तेथून उठून या चालले. स्वामींनी त्यांची लक्षणं समजली आणि त्यांना एक खूणसुद्धा मिळाली आणि ते तिथून उठून गेले. एका भक्तीच्या घरी पातली समर्थांची स्वारी, तेही दोघी अविचारी होते बरोबरी संन्यासी. एका भक्ताच्या घरी स्वामी गेले आणि तिथे ते 2 अविचारी संन्यासी होते तेही तिकडे आले. तेथे या तिन्ही मूर्ती बैसविल्या भक्ते पाटावरती. ते जे भक्त होते ज्यांच्या घरी स्वामी गेलेले होते त्यांनी 3 पाट मांडून स्वामींना आणि त्या 2 संन्यासींना सुद्धा त्या पाटावर बसविले. श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. स्वामींनी स्वतःच्या मनामध्ये चित्तामध्ये विचार केला की आता यांना एक चमत्कारच करून दाखवतो.
दर्शनेच्छू जन असंख्यात, पातले तेथे क्षणार्धात. खूप सारे लोक तिकडे जमले स्वामी आल्यावरती. समाज दाटला बहुत, एकदा गर्दी झाली, एकटी गर्दी, एकची गर्दी झाली. समाज दाटला बहुत, एकची गर्दी झाली म्हणजे तिकडे खूप सारे जे भक्त होते, गावातली लोक होती, ते सगळेच तिकडे जमले स्वामी असल्यामुळे. दर्शन घेऊनी चरणांचे मंगल नाम गर्जती वाचे. त्यांनी स्वामींच्या चरणांचं दर्शन घेतलं आणि मंगलनाम म्हणजे स्वामींचं नामस्मरण करू लागले जोरजोरात. गर्जती वाचे म्हणजे जोरजोरात ते स्वतःच्या वाचेनी बोलू लागले. हेतू पुरवावे मनीचे म्हणून या विनवती. त्यांनी स्वामींना प्रार्थना केली की आमच्या मनातला हेतू पूर्ण करा. कोणी द्रव्य पुढे ठेवती, कोणी फळे समर्पिती. काही लोक द्रव्य म्हणजे पैसे पुढे ठेवत असत स्वामींच्या किंवा काही लोक फळं ठेवत होती. नाना वस्तू अर्पण करीती, नाही मिती तयांते. बऱ्याच लोकांनी वेगवेगळ्या वस्तू स्वामींना अर्पण केल्या. कोणी नवसा ते करीती, कोणी आणून या देती. काही लोक नवस करत असत, काही लोक आणून सुद्धा देत असत. कोणी काही संकल्प करती, चरण पूजती आनंदे. काही लोक कुठल्याही गोष्टीचा संकल्पसुद्धा करत असे आणि काही लोक चरण पूजा करत असे. संन्यासी कौतुक पाहती, मना माझी आश्चर्य करती. संन्यासी हे सगळे कौतुक जे स्वामींचं चाललेलं होतं लोकांद्वारे, ते लोक बघत होते आणि त्यांना मनामध्ये आश्चर्य वाटत होतं. क्षण एक तटस्थ होती वैरभाव वैसरोनी. ते एकदा तटस्थ झाले आणि ते सगळा वैरभावसुद्धा विसरून गेले. क्षण एक घडता सत्संगती, तत्काल पालटे की कुमती. जसं त्यांना सत्संग घडलं स्वामींद्वारे, तसंच त्यांची जी कुमती होती म्हणजे जे ते निंदा वगैरे जे करत होती ती त्यांची पलटली. म्हणून या कवी वर्णिताती संत महिमा विशेष. म्हणून कवी सांगतात की संतांचा जो महिमा आहे तो खूपच विशेष आहे. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात. स्वामींच्या पुढे खूप सारे पदार्थ लोकांनी ठेवलेले होते. ते निज हस्ते समर्थ संन्याशापुढे लोटती. स्वामींनी स्वतःच्या हस्ताने म्हणजे स्वतःच्या हाताने संन्याशांच्या पुढे सरकवलं. पाणी सुटले त्यांच्या मुखासी, म्हणते यथेच्छ मिळेल खावयासी. हे बघून त्या २ संन्यासीच्या तोंडाला पाणी सुटलं आणि त्यांना असं वाटलं जे आम्हाला हवं आहे ते खायला मिळेल. आज सारा दिवस उपवासी, जीव आमचा कळवळला. त्यांनी मनात विचार केला की आज आमचा उपवास आणि आमचा जीव भुकेने व्याकुळ झालेला आहे. मोडली जनांची गर्दी, तो येऊनी सेवे करी. संन्याशा पुढल्या नाना परी वस्तू नेऊ लागल्या.
त्या गर्दीमधून एक व्यक्ती येऊन, त्यांनी सेवेकरींनी येऊन संन्याशाच्या पुढे ज्या ज्या वस्तू ठेवलेल्या होत्या स्वामींनी सरकवून त्या सगळ्या वस्तू नेऊन जाऊ लागला. तेव्हा एका क्षणार्धनात द्रव्याधिक सारे नेत संन्यासी मनी झुरत व्याकुळ होते भुकेने. समर्थांनी त्या दिवशी संन्यासी हे जेव्हा त्यांनी बघितलं की ती व्यक्ती, ते जे सेवक आहेत सेवेकरी, ते सगळं घेऊन जात आहेत, तर ते भुकेने खूप व्याकुळ झाले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. स्वामींनी त्या दिवशी कुठल्याही अन्ना पदार्थाला स्पर्शसुद्धा केला नाही. सूर्य जाता अस्ताचळासी तेथून या उठले. सूर्य जसा अस्त झाला तसाच तिथून स्वामी उठले. दोघी संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. त्या दिवशी त्या दोघाही संन्यासींना उपवास घडला. रात्र होता तयासी अन्नोदक वर्ज्य असे. रात्र जशी होते तशी संन्यास्यांना अन्न वर्ज्य असते. जे पातले करून छळना त्यांची झाली विटंबना. जे स्वामींची छळ करत होते किंवा त्यांची निंदा करत होते त्यांची विटंबना झाली. दंडावया कुस्तीत जना अवतरले यतिवर्य. दंड देण्यासाठी जसं जणू काही, कारण सगळं काही समोर असताना सुद्धा त्यांना घेता नाही आलं लोकलज्जेसाठी आणि ते उपवाशीच राहिले. हीच त्यांना शिक्षा मिळाली यतिवर्याकडून. तयांच्या चरणी ज्यांची भक्ती त्यांचे मनोरथ पुरविती. स्वामींचरणी जे भक्ती करतात त्यांच्या सगळ्या मनोकामना स्वामी पूर्ण करतात. पसरली जगी ऐशी ख्याती लीला ज्यांची विचित्र. पूर्ण जगामध्ये त्यांची ख्याती म्हणजे प्रसिद्धी पसरली आणि त्यांच्या ज्या लीला होत्या त्याही खूप विचित्र होत्या. श्रीपाद वल्लभ भक्ती कलियुगे वाढेल निश्चिती. श्रीपादांची भक्ती जी आहे ती कलियुगामध्ये निश्चितच वाढेल. त्यांचा अवतार स्वामी यती वर्णी कीर्ती विष्णुदास. त्यांचाच अवतार श्रीपाद श्रीवल्लभांचा जो अवतार आहे तेच स्वामी आहेत असं विष्णुदास म्हणतात. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा सन्मंत. श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत. सदा परिसोत प्रेमळ भक्त, सगळ्या सदा ते प्रेमळ भक्तांसाठी धावून येतात. चतुर्ध्याय गोडहा. श्री स्वामी राज पर्णमस्तु. श्रीरस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ. स्वामी श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. किती गोड कथा आहेत या. Thank you so much Swami.